श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, नेहमीच सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे. देव म्हणतात, बाळा, निपक्षपातीपणे लोभ न करता काही कार्य केल्यास ते देवालाही प्रिय होतात. देव म्हणतात, बाळा, कोणी आपल्या कार्यात कितीही निपुण असला पण त्याची श्रद्धा आणि विश्वास देवावर नसेल तर तो ते मोठे यश प्राप्त करू शकत नाही. काही मर्यादित काळापर्यंत त्याला यश मिळेलही, परंतु पुढे जाऊन त्याला मोठे यश प्राप्त करता येणार नाही, कारण त्याचा विश्वासच बसत नाही तर तो पुढे जाण्यास योग्य ठरत नाही. देव म्हणतात, कोण काय आणि कसे करत आहे यापासून तुम्ही जितके लांब राहाल तितकेच तुम्ही सुखी राहाल. स्वतःकडे, स्वतःच्या कार्याकडे लक्ष पुरवा. कुणाच्याही कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा तुम्ही कुणाला मदत करता तेव्हाच तुम्ही देवाचे प्रिय बाळ होता. जर तुम्ही कुणाच्या कार्यात खूप काही विघ्न घालत असाल, कुणाला त्रास देण्याची इच्छा ठेवत असाल तर ते व्यक्ती, ते बाळ माझे प्रिय बाळ नाही. आज जाणून घ्या, कारण जेव्हा कुणी कुणाची मदत करण्यासाठी पुढे येतो त्याच्या परिस्थितीची खिल्ली उडवत नसून त्याच्यावर त्या खूप काही कार्यासाठी मदत करत असतो तेव्हाच तो माझा प्रिय बाळ ठरतो. कुणाचीही सद्य परिस्थिती पाहून कुणाची खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका मजबूत आहे की तो कुणालाही त्या जागी नेऊन ठेवू शकतो ज्या जागी त्याला कधीही जाण्याची इच्छा नाही. पण काळाची बलवत्ता मोठी आहे. कधीकधी मोठमोठेही हार मानू लागतात. तेव्हा कुणाचीही खिल्ली त्याच्या सद्य परिस्थितीवरून उडवू नका. कोण कधी रंकाचा राजा होईल आणि कोण कधी राजाचा रंक होईल हे त्याच्या कर्मावर आधारित आहे. तेव्हा निरंतर चांगले कर्म करा, जे ईश्वराला प्रिय आहेत, भगवंताला प्रिय आहेत असे कर्म निरंतर करत राहा, कारण त्यामुळे तुम्ही तुमचे जीवन ऐश्वर्याने फुलवून टाकाल, आनंदाने भरून टाकाल, दैवी कृपा तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, जीवन तुमच्या मार्गात विविध आव्हाने फेकत आहे, पण तुम्ही त्या आव्हानांना पार करण्यावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही ते नक्कीच पार कराल. देव तुमच्या प्रत्येक क्षणाला, प्रत्येक पावलाला तुमच्या सोबत आहे. तुमचा विश्वास जागृत ठेवा की तुम्ही मोठी भरारी घेणार आहात. त्यासाठी स्वतःला तयार करा. देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणार आहे यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, मी निरंतर तुझ्या पाठीशी आहे. मी तुझा नाश होऊ देणार नाही आणि तुला तुझ्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी मी माझा हात देईन. तू माझा हात पकडून पुढे ये, त्या मार्गावर चालत राहा. त्या मार्गावर तुझ्यासाठी अनेक सुख आहेत, अनेक आशीर्वाद आहेत आणि अनेक तुझ्यासाठी संधी आहेत. जर तू त्या संधींपर्यंत, त्या आशीर्वादांपर्यंत पोहोचू इच्छितोस तर आपले कर्म करणे चुकवू नकोस. कर्माची गती थांबवू नकोस. कर्म करत असणारे मला अधिक प्रिय वाटतात. माझ्याकडे कोण आशीर्वाद मागतो आणि कोण माझ्यावर किती विश्वास ठेवतो हेही मी जाणतो, कारण मी तुमचा परमपिता परमेश्वर आहे. तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकता. माझ्या आधाराची आणि माझ्या आशीर्वादांची कुणाला कितपत गरज आहे आणि कोणत्या वेळेस त्यांच्याकडे काय आशीर्वाद द्यायचे आहे, काय चमत्कार पाठवायचे आहेत हे मला चांगलेच ठाऊक आहे. त्यामुळे शांत राहा. जे मागत आहात ते मिळेल यावर विश्वास ठेवा. पुढील काळ तुमचाच असेल. अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुम्ही आशीर्वादरूपी चमत्कार प्राप्त कराल. विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, तू माझे प्रेमळ मूल आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. आत्यंतिक कृपा करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर प्रेमळ कृपादृष्टी आहे आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबावरही आहे. देव म्हणतात, या 2023च्या अखेरमध्ये खूप काही परिवर्तन होणार आहे, जे तुमच्या जीवनासाठी सकारात्मक परिवर्तन घडवून आणणारे आहे. तुम्ही इथून पुढे निश्चिंत राहा, कारण येणारे 2024 तुमच्यासाठी सुखद अनुभव घेऊन येत आहे. आनंदी आनंद, विपुलता, भरभराट, तुम्ही केलेल्या कार्यातून मोठे यश संपादन करण्याची मोठी संधी तुम्हाला दिल्या जाईल. तुमच्या वेदना, दुःख, काळजी आता सुखात, आनंदात परिवर्तन करून तुम्हाला देण्यात येत आहे. त्यासाठी सज्ज व्हा. तुमचे जीवन लक्षणीय सुधारून ते खूप काही उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. काहीतरी विलक्षण तुमच्यासोबत घडणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुम्ही आपल्या आर्थिक उन्नतीसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. देव तुमची काळजी घेत आहे याचा अनुभव तुम्ही या काही काळातच घेणार आहात. तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. तुम्ही तुमच्या जवळची माणसे कधीही तुम्हाला दुखावणार नाहीत, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. तुमचे प्रेम आणि तुमचे आपुलकीचे संबंध अधिक घट्ट होतील. तुमच्यात ते सुसंवाद निर्माण होतील जे तुम्हाला हवे आहेत. देव तुटलेलेपणा दूर करणार आहे. तुमच्यात एकोपा, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा सर्व काही भरपूर प्रमाणात देणार आहे. तुमच्याजवळ आता तुमचे ते प्रेम असेल जे तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे. ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात ते तुमचे नाते घट्ट होतील. त्यात तुम्हाला तुमचे सुसंवाद आणि आनंदाचे क्षणही प्राप्त होऊ लागतील. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाल. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू चिंतेत एक क्षणही न घालता माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून तुझे नाते, तुझे सुख आणि तुझ्या समृद्धीसोबत देवाचे ध्यान करावे, कारण तुला आता त्यात विपुलता प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्याप्रमाणे आध्यात्मिक वळणावर पुढे चालाल तसतसे तुम्ही सर्व काही आनंद आकर्षित कराल. अध्यात्मात येताना तुमचा विश्वास आणि श्रद्धा संपूर्ण हवी. त्यासाठी देवाचे ध्यान, नाम जप करणे तितकेच आवश्यक आहे.
जितके जितके तुम्ही देवाच्या जवळ याल तितके तितके तुमचे प्रश्न सुटताना तुम्ही पाहाल. तुमच्या समस्या संपतील, तुमचे क्लेश, तुमचे दुःख संपतील आणि तुम्हाला सुखाचे मार्ग मिळतील. देव म्हणतात, येणारे 2024 तुझ्यासाठी खूप काही उत्तम आणि आनंद घेऊन येत आहे, त्यासाठी सज्ज हो. माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करणारे आहे, तुमच्यातील उणीवा दूर करणारे आहे, तुमच्यात सुख, संपन्नता आणि आनंदाचे क्षण देणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, जास्त काही भविष्याची चिंता करत वेळ घालवू नकोस. तुझ्या वर्तमानात तुला जे काही आशीर्वाद, जे काही नाते, नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि खूप काही सुख प्राप्त होत आहे, तेही तुझ्यासाठी खूप काही मोठी आनंदाची बातमी आहे. देव म्हणतात, पुढील काळात तुला एक मोठी आनंदाची बातमीही मिळणार आहे, त्यासाठी सज्ज राहा. देवाच्या आशीर्वादाने तू परिपूर्ण बाळ आहेस. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहे. तुझी काळजी दूर होईल, सुख संपत्ती वाढेल, विपुलता वाढेल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ते ऐकणारे भक्त स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करतील. स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करोत, सुख, संपन्नता, आरोग्य त्यांना मिळो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.